जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अर्धापूर पोलीस ठाण्यात एक विशेष उपक्रम राबविण्यात आला. ठाण्याचे पूर्ण पदभार आज महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सांभाळला. या विशेष कार्यक्रमात महिलांचा सन्मान करण्यात आला. चला पाहूया खास रिपोर्ट.
8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त अर्धापूर पोलीस ठाण्यात एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. पोलीस निरीक्षक chandrashekharkadam यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विष्णुकांत कराडे, PSI Suresh Bhosale, PSI Mangesh Kore आणि PSI Ayub Shaikh यांच्या सहकार्याने हा विशेष कार्यक्रम पार पडला. आजच्या दिवशी पोलीस ठाण्याचा पूर्ण पदभार महिला पोलिसांनी हाती घेतला. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी station diary, CCTNS, wireless, crime charge आणि इतर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. महिला पोलीस कर्मचारी, महिला पोलीस पाटील, महिला पत्रकार आणि महिला होमगार्ड यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांना शाल, पुष्पगुच्छ आणि विशेष गिफ्ट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे ठाण्यात तक्रार देण्यासाठी आलेल्या 70 वर्षीय महिलेचा देखील पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच ठाण्यात आलेल्या इतर महिलांना देखील शुभेच्छा देण्यात आल्या.
आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा मान सन्मान केला कर्मचाऱ्याचा, आज काय सांगाल तुम्ही?
8 मार्च 2025 हा जागतिक महिला दिन आहे. त्या दिनानिमित्त सर्व महिलांना आदरपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना या दिनानिमित्त शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे आमच्या पोलीस स्टेशन येथे पोलीस महिला अंमलदार असो, पोलीस महिला होमगार्ड असो, महिला पोलीस पाटील असो किंवा अन्य तक्रारदार महिला असो किंवा इतर समाजसेवा कार्यकर्ते किंवा पत्रकार महिलांचा आम्ही दरवर्षीच पोलीस स्टेशन येथे बोलवून शाल, श्रीफळ, हार, गुलाब पुष्प आणि काही गिफ्ट त्या पद्धतीनं आम्ही देऊन त्यांचा दरवर्षीप्रमाणे मान सन्मान आणि सत्कार करत असतो. तसेच आज 8 मार्च दिनानिमित्त सर्व महिला अंमलदार आहेत, ती station diary, CCTNS, wireless, crime, मोहरील आमच्या पोलीस स्टेशनचा जवळपास दिनचर्या जे एक दिवसाची जी कार्यक्रम पोलीस स्टेशनची असते ते पूर्ण आमची महिलाच चालवत असते आणि याही पुढे आम्ही अशाच पद्धतीने दरवर्षी कार्यक्रम राबवत जाऊ.
महिला सशक्तीकरणाचा हा सुंदर उपक्रम अर्धापूर पोलीस ठाण्यात पार पडला. महिलांनी ठाण्याचा संपूर्ण कारभार सांभाळत समाजाला एक नवा संदेश दिला आहे. अशा सकारात्मक बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.